तर सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की आपण पीक कोणतं बी असो, ऊस असेल, मोसंबी असेल, कांदा असेल, आपण जे शेतात जे पीक घेतो त्याला तुम्ही 100% अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करायलाच पाहिजे. अवेना न्यूट्रीमिक्स असं एक शेतकऱ्यासाठी स्वस्त एक जीवनदान आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, माझे हे झाडं आता 19 महिन्यात झालेले आहे. हे झाडं मी 13 महिन्याचे असताना इथरेलची फवारणी घेतली होती. आता याच्यावरला माल आता उतरून गेलेला आहे, तर हार्वेस्टिंग झालेली आहे. याच्यावर मला 6 टन 340 किलो माल हार्वेस्टिंग झाला. ते 1 एकर क्षेत्र असून मी 23/12/2023 रोजी 13 बाय 8वर 400 झाडाची लागवड केलेली आहे. आमच्या शेतामध्ये शेतकरी येतात की बाबा देवीदास भाऊ, तुम्ही ह्या झाडाला काय केलं असं विचारतात. तर माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की मी लागवड केल्याच्यापासून 2 महिन्याच्या नंतर मी याला अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर केलेला आहे. अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर केल्याचे फायदे की आपल्या झाडाची कॅनोपी मॅनेजमेंट चांगली राहते, झाड काळं भंगार राहते व आपल्याला ज्यावेळेस आपण माल पकडतो तेव्हा ही काडी का सशक्त होते, म्हणजे मजबूत बनते आणि आपल्याला सेटिंगलासुद्धा अडचण येत नाही. मी माझ्या या शेतामध्ये अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर दर 7 दिवसाला सातत्याने करत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की आपण पीक कोणतं बी असो, ऊस असेल, मोसंबी असेल, कांदा असेल, आपण जे शेतात जे पीक घेतो त्याला तुम्ही 100% अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करायलाच पाहिजे. आपण इतर मेयाच्या 7 वर्षापूर्वी मोसंबीला इतर मायक्रोन्यूटन वापरले, परंतु अवेना न्यूट्रीमिक्सचे इतके रिझल्ट मला कोणत्याच याच्यात आलेले नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करायला पाहिजे. याच्यावर मी कौसामॅकची बी फवारणी घेतलेली आहे, बायोएम्प्लीची बी फवारणी झालेली आहे आणि गोरे साहेबांच्या शेड्यूलनुसार आमोशा पौर्णिमा फोस्टिन रिच आणि लान्सप्रोचा मी दर पौर्णिमा आमोशाला सातत्याने वापर केलेला आहे. तर आपण ह्या 400 झाडामध्ये तुम्हाला बघायला दिसेल की आतापर्यंत एकही मरीचं झाड नाही. आणि आता हा प्लॉट मी हार्वेस्टिंग केला, आता फळं पाहायला नाही, परंतु मी तुम्हाला एक सांगतो की 5 मेला आमच्या तालुक्यामध्ये पाऊस झालता की सर्व शेतकरी अल्टरनेरिया, सर्कसपोरा, कोलेटोट्रिकम अशा रोगांना कंटाळून गेलते की आता आपल्याला आपण केलेला खर्च आपल्या पदरी येतो की नाही हे चिंता पडली होती. परंतु अवेना न्यूट्रीमिक्स असं एक शेतकऱ्यासाठी स्वस्त एक जीवनदान आहे. आता राहिला विषय खर्चाचा, की मी याला माझ्या अंदाजे 1,20,000 रुपये सरासरी खर्च झालेला आहे. आणि इतर प्रोजेक्टपेक्षा अवेना न्यूट्रीमिक्स असेल, कौसामॅक्स असेल, बायो अँप्ली असेल, पौर्णिमा अमावस्याचं फोर्स्टीन डिस, लान्स प्रो, निमाटोड इतर प्रोजेक्ट वापरण्यापेक्षा परंतु आपल्याला स्वस्तात कोणतं बसेल आणि जेणेकरून आपल्या आपल्या शेतीचा पोत व्यवस्थित कसा राहील, आपली शेती बिघडली नाही पाहिजे, याचं सगळ्याचं आपण नियोजन करून बायो अँप्ली असेल, कौसामॅक्स असेल, अवेना न्यूट्रीमिक्स असेल, यांचा तुम्ही सतत वापर करायला पाहिजे.